Kolhapur शहराच्या स्वच्छता मोहिमेत सर्व नागरिकांनी सहभागी व्हावं. आपलं शहर आणि आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी नागरिक आणि सर्व सेवाभावी संस्थांनी पुढाकार घ्यावा, असं आवाहन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी केलं. स्वच्छता मोहिमेच्या अनुषंगानं झालेल्या बैठकीमध्ये ते बोलत होते.
Kolhapur शहरातील नालेसफाई आणि सार्वजनिक स्वच्छतेसाठी शहरातील सेवाभावी संस्था, नोडल अधिकारी आणि सर्व आरोग्य निरीक्षकांची बैठक महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी घेतली. मुख्य आरोग्य निरीक्षकांसह सर्व निरीक्षकांनी दैनंदिन फिरती करून प्रभागातील कचरा उठाव वेळेवर होतोय ना याची पाहणी करावी. नागरिक किंवा कर्मचाऱ्यांनी कचरा जाळल्यास दंडात्मक कारवाई करावी. कचरा संकलनासाठी ऑटो टिप्पर वेळेत पोचाव्यात. फिरतीवेळी बदली कर्मचारी सापडले तर संबंधित आरोग्य निरीक्षक आणि मुकादमावर कारवाई केली जाईल, असा इशारा रोकडे यांनी दिला. रस्त्यावर किंवा उघड्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई करावी, अशी मागणी काही सामाजिक संस्थांच्या प्रतिनिधींनी केली. सर्वच नागरिकांनी हे शहर आपलं आहे याची जाणीव ठेवून स्वच्छता मोहिमेत स्वयंस्फूर्तीनं सहभागी व्हावं, असं आवाहन रोकडे यांनी केलं. यावेळी उपायुक्त साधना पाटील, पंडित पाटील यांच्यासह महापालिकेचे अधिकारी आणि सामाजिक संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.